सोलापूर करमाळा वादळी वाऱ्याने केली केळीबागांचं नुकसान, पंचनामे करून नुकसान भरपाई मिळण्याची शेतकऱ्यांची मागणी. करमाळा तालुक्यात अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने मीर गव्हाण, हिवरे आदी गावात केळीच्या बागा भुईसपाट झालेल्या असून यामध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचं नुकसान झालेलं असून झालेल्या नुकसानीची शेतकरी आणि युवासेना उबाठा गटाकडून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई मिळण्याची मागणी केली आहे.